नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगलीचे लोकप्रिय खासदार माननीय श्री विशालदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वृद्ध सेवाश्रम कुपवाड, वेलणकर अनाथ बालिकाश्रम सांगली, दादूकाका भिडे मुलांचे निरीक्षणगृह सांगली, सुंदराबाई मालू मुलींचे वसतिगृह व सावली बेघर निवारा केंद्र सांगली या ठिकाणी फळे वाटप करण्यात आले. वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना व्हाईस चेअरमॅन BD Patil, संचालक माननीय श्री अमितदादा पाटील, माननीय श्री हर्षवर्धन पाटील, माननीय श्री शिवाजी कदम, माननीय श्री दिनकर साळुंखे, माननीय श्री तानाजी पाटील, माननीय श्री ऋतुराज सूर्यवंशी, माननीय श्री उमेश मोहिते, माननीय श्री अंजुम महात, माननीय श्री अंकुश पाटील, राजू पाटील, नितीन खोत, माननीय श्री अण्णासाहेब खोत, अध्यक्ष सांगली जिल्हा काँग्रेस OBC विभाग, माजी नगरसेवक माननीय श्री राजेश नाईक, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय श्री शशिकांत नागे, दिशा समिती सदस्य राजेंद्र प्रसाद जगदाळे, माननीय श्री हेमंत उर्फ बंडूतात्या पाटील, अध्यक्ष विशालदादा युवा प्रतिष्ठान सांगली, सुहास पाटील, गजानन मिरजे, सुभाष चिकोडीकर, झहीरबाई मुजावर, अनुप पाटील, अख्तरबाई अख्तार, ॲडव्होकेट शहाबाज नाईकवाडी, विक्रम काटकर, अख्तरबाई अत्तार, विश्वास यादव, संजय कुलकर्णी, पंडित पवार, भीमराव चौगुले, अविनाश शेट्टे, राजाराम पाटील, विशाल निकम, सावनकुमार दरोरे, प्रकाश मालदर, गणेश शिंदे, शिवाजी माळी, शिवा मद्रासे आदी उपस्थित होते. तसेच मालगाव तालुका मिरज येथे जिल्हा परिषद शाळा नंबर 3 आणि अंगणवाडी क्रमांक 155 159मध्ये खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी उपसरपंच माननीय श्री तुषार खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री कपिल कबाडगे आणि स्टाफ उपस्थित होता. त्याचबरोबर देशातील आणि राज्यातील अनेक मंत्री, खासदार, आमदार, पक्षाचे अध्यक्ष, पदाधिकारी, उद्योगपती, सामाजिक व औद्योगिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी खासदार माननीय श्री विशालदादा पाटील यांना दूरध्वनीद्वारे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.